हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. त्रिशा एकटीच खाते हो ग? एकटीच खाते तू? खाते तू एकटीच? कोणी नाही केलं भलं माय भीमान केलं. नको मला, नाही, मला नाही खायचं, मला खायचं नाही. बरं झालं मग, तू खा, तू खा. अगं जबरदस्ती भरवते. तू खात नाही, तू खात नाही मग आणि घडी घालून दे तुला, घडी घालून देते. तिला भरवायचंच आहे मला. पडशील की? पडशील ना मग. ए अनन्या, तिथली बाईसाठी एक हे आण ग. जाय बाई, लावून आण जाय. इथे इथं कपाळाला काहीतरी लाव. टाकली ते बघ आली. नको, तिच्या हातात जर देशील ना सगळं सांडून टाकेल.
थांब दे.
दे बरं, दे, जाऊ दे. कशाला दाखवलंस मग आधी? तिथे हे होतं ना दुसरं.
एक टिक्की लावूया आपण, टिक्की.
आता दे म्हणते, देच आता, दे आता, नाही राहणार, द्यावंच लागणार आता.
आयडिया अशीच आहे.
हाय का त्याच्यात?
केस कालचा केस सारखा कलर पण आणि उठून पण दिसणार नाही.
तिला हे लाव.
यात कुणी टाकलं की हे दुसरं.
हाय का त्याच्यात नेल पेंट? लाया चिकट करून घेईल. नाही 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 नाही, तिथे नाही, ते दुसरा लाव टिका, दुसरा लाव काहीतरी, टिकली लाव, टिकली लाव, टिकली लाव.
हे टिक्की.
हॅलो निलेश.
दीदी.
काय? खुश रहो, हैप्पी रहो. बिल्कुल, आप भी खुश रहिए, हैप्पी रहिए.
चालेल झोपायला.
ओनली खुश रहो. <laughs> Like okay okay, thank you Nilesh ji.
Akash, Akash, hi hi Akash. Nilesh, you from Khed. हाय अनन्या, का दिलंस तिला तू? म्हटलं तुला देऊ नको म्हणून. जा आता, हे डोळा धुवून ये तिच्यावाला. डोळ्यात घालून घेतलं तिनं. ते काय हे आहे का? ते काय ते चणचण करते ना, डोळा धुजा तिचा आधी. मग देच म्हणते आता ती. खेड, रत्नागिरी खेड.
मग अंड्याचा पराठा बनवू.
सुमित सयानी, राम राम जी. बिल्कुल, आपको भी राम राम जी.
अंड्याचे पराठे, मग अंड्याचे पहिला सांगू.
हो का? अनन्याला येतच नाही.
हा?
येत नाही तिला. नागराज, हाय.
टाकूनच दे आणि मी बनवतो, मी बनवतो.
कहाँ से हो? खेड, रत्नागिरी खेड. हो हो, बनवा बाबा तुम्हाला.
मला बनवता येतं आणि अनन्या टाकते आणि मी बनवतो.
कहाँ से हो? खेड, रत्नागिरी खेड से.
अनन्या कोणाला बनव.
आता दे म्हणते, दे आता तेच दे. का देतेस तू विनाकारण विनाकारण कोणतं पण काय देते तिच्या हातात? तोंड पुस तिचं आधी आता.
मला नाही पुसता येत.
अगं कापडानं दुसऱ्या यानं टावेलनं पुस. दे आता तिला. कौन से राजा लगता है? ते त्रिशिका को ना, जेव्हा मी लाईव्ह ऑन करते तेव्हाच लेकरं लढतात किंवा रडवते अनन्या त्याला. नको त्या गोष्टी देते, डोळ्यात घालून घेतली तिने.
राहू दे मग, दूध द्यायचं तिला गोष्टी सगळं.
मग कशाला नेल पेंट दिलंस?
राहू दे मग.
अक्षो, दुबई राजा से. ओके. जेवण होला? होय, जेवण झालंय. <laughs> ओके ओके, ठीक आहे. माझं ना लक्ष नाही आहे प्रॉपरली लाईव्हकडे, कमेंट्सकडे. त्रिशिका नेल पेंट हे करत होती ती. महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र. राहू दे, मी देते लक्ष तिच्याकडे. सगळं सांडून घेते. काय करायचं?
मग तसंच केलं तिने.
अगं नेल पेंट तिने डोळ्यात घालून घेतलं ना पण.
<laughs> माझं लक्ष नव्हतं अक्षय. त्रिशिकानं डोळ्यात ते थोडंसं हे घालून घेतलं होतं. और बताओ, कहाँ से? खेड से, रत्नागिरी खेड. नागराज, क्या जेवण करली? आज खिचड़ी बनाई थी. नीलेश अग्रवट, ओके यार, खुश रहो, हैप्पी रहो, बाय. ओके, ठीक है, आप भी खुश रहिए, हैप्पी रहिए.
भूक लागली म्हणून पोरीचं तोंड धुयाला गेलो.
बहुत खूप.
भूक लागली.
पाणी सांडतो म्हणत असेल ती अजून.
पोरीचं तोंड धुयाला गेलो आणि
जमेल का तुम्हाला? मी बनवून देते नाही तर. दुबई नायिका. काय दाखव आधी माझ्या हातात. हो, हाच आहे तावा. थोडंसं तेल टाक त्याच्यावर.
आधी बनवून देते मी.
रवी, हाय, जय भीम. बिलकुल, तुम्हालाही जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भारत. जेवण झालं का? हो, जेवण झालं. जेवण झाल्यावरच लाईव्ह कनेक्ट करते मी.
काढायचं तू, काढायचं. फक्त काढायचं बाजूला.
जमत नसेल तर मी करून देते ग.
करते मी, करून द्यायचं मला. काय काय टाकायचं अजून? काय काय मला टाकायचंय? टाकेलच मी करून देते. नंतर तू काढायचं.
काय प्रयोग चालू आहे? चालू आहे त्यांचं काय, पराठा बनवत आहेत. आणि ही सगळं गंध मला नाही लावायचं, मला नाही, मला नाही. तुझं तू लावून घे, तुझं तू लावून घे, तुझं तू लावून घे, तुझं तू लावून घे, मला नको लावू. अनन्या दिदीला लाव जा, अनन्या दिदीला लाव जा, जा अनन्या दिदीला लाव जा, अनन्या दिदीला लाव. सगळं गंध लावून चालू नाही आणि नाही दिलं तर रडते जोरजोऱ्यानं. जमेल तिला, डोंट वरी. हां, काय जेवण केलं आज? आज खिचडी बनवली होती. मला खिचडी फार आवडते. आज बनवली होती, बरेच दिवस झाले बनवली नव्हती, मग आज बनवली. अशोक भमारे कुठून आहेत? खेड, रत्नागिरी खेड. का खिचडी? का खिचडी म्हणजे 5-6 दिवस झाले, सकाळी पण चपाती, संध्याकाळी पण चपाती भाजी, वरण भात चपाती भाजी, तेच ते तेच ते, म्हणून मग आज खिचडी बनवली. अरे रे रे, काय झालं?
समजेल. साई भगवती, नमस्कार ताई, कुठून बोलता ताई? जेवण झालं का ताई? होय, जेवण झालंय माझं. तुमचं झालंय का जेवण? तो चालू खिचडी. गॅसची पावर कमी ठेवा, चटका लावून घेसाल नाही तर. अवघड आहे मुलांचं. एवढा वेळ मी शांत बसलेली ना तर नाही परेशान करणार. किती लावून घेतलंय त्रिशिका? प्रशांत मिसल हाय. चिकन खात नाही का? नाही, मी नाही खात, मिस्टर खातात. लाईक डन, 2 number. Okay, thank you. झालंय का सगळ्यांचं जेवण? कुठून बोलता ताई? साई भगवती, खेडवरून, रत्नागिरी खेड. रवी, काय लिहिलंय? लाईकवाला चिंटू. आता लाईकची संख्या वाढणार आहे आपली पटापट. अक्षय, घे इकडं त्याला लाईव्हमध्ये. काय घ्यायचंय? तिकडे जाऊन परेशान करतोय. एवढा वेळ मी बसून होते ना तर नाही परेशान करणार. अक्षरशः ना असं करतात. प्रशांत मिसळ, तुमचे व्हिडिओ मी बघितले, लाईक केले, कमेंट्स पण केल्या, भारी आहेत. Thank you, thank you Prashant भाऊ. काय झालं त्रिशिका? स्टँड का हलवतेस? स्टँडलाच तिला उचलून घेऊन जायचे. स्टँडला मोबाईल लावून आहे, मोबाईल पण जाईल तिकडे. नको, तू येऊच नको आता लाईव्हमध्ये. सगळं गंध लावून घेतलंय कपाळाला खूप सारं. I am Chintu, thank you. उपाशी जेवाय द्या रे कोणीतरी. रवी, का तू एवढे हसत असतेस? का हसत असतेस म्हणजे मला आवडतं, म्हणजे कॅमेऱ्यासमोर म्हणूनच नाही, असंही मी जास्तीत जास्त चेहऱ्यावर स्माईल असते माझ्या. कमीत कमी क्वचित मी नाराज असते. नितीन कदम, लाईक डन ताई, thank you.
<laughs> नाही काय करणार, अनन्या आहे ना, अनन्याला थोडंफार शिकवलेलं आहे. लिटल बॉय चिंटू. चला त्रिशिका, त्रिशिका का ग अशी करते? बाय. तुलाही हा अवतार करून घेतलाय. सगळं कपाळाला लावून घेतलंय. ते गंध आण मला, लाव गंध, लाव मला गंध, लाव बरं मला, लाव बरं. तिला पण यायचंय कॅमेरा समोर. काय हे किती लावून घेतलंय गंध मग कपाळाला, आणि काय काय अवतार करून घेतला चेहऱ्याचा. चला, हे काय आता करू देणार नाही.